नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की केंद्र स्तरावर भारत सरकार, भारत सरकारचे कृषी मंत्रालय तसेच आपल्या राज्यस्तरावर महाराष्ट्र शासन कृषी विभाग अनेक प्रकारच्या योजना राबवत असते. महाराष्ट्र शासन महाराष्ट्राच्या नागरिकांसाठी अनेक प्रकारच्या योजना जसे की लाडकी बहीण, लाडका भाऊ, शेतकरी अपघात विमा अशा बऱ्यापैकी योजना राबवत असते, जेणेकरून शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावी व त्यांचे अर्थसहाय्य करून त्यांना कुटुंब ना प्रगती करण्यासाठी वाढवा द्यावा. महाराष्ट्र राज्य सरकारने सदैव जनतेचा विचार करून नवनवीन योजना लोकांपर्यंत पोहोचवत असते, जे की शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून ओळखला जाणारा दुग्ध व्यवसायासाठी सुद्धा त्याचबरोबर शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावी यासाठी महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी गाय गोठा अनुदान योजना चालू केली. ही योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार आपल्या शेतकऱ्यांना गाय खरेदी घेण्यासाठी गाय, म्हैस किंवा शेळी, कुक्कुटपालन, शेड बांधण्यासाठी, शेताला कंपाऊंड करण्यासाठी विविध प्रकारचे अनुदान स्वरूपात काही रक्कम देत असते, जेणेकरून त्यांचे जोडधंदा हा चांगला व्हावा व त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी. तर यामध्येच आज आपण गाय गोठा अनुदान योजना 2024 महाराष्ट्र राज्य याबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपण बघत आज आपला यूट्यूब चॅनल. आता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता जर थोडक्यात बघितले तर गाय गोठा अनुदान योजना महाराष्ट्र राज्य 2024 हे योजनेचे नाव आहे. महाराष्ट्र शासन ही योजना महाराष्ट्र शासन यांच्याकडून राबवण्यात येणार आहे. तसेच योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना पशुपालन करण्यास आर्थिक मदत तसेच दुग्ध व्यवसायास चालना देणे. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील शेतकरी असणार आहेत. तसेच लाभार्थ्याची रक्कम ही जनावरांच्या संख्येवर अवलंबून असणार आहे. म्हणजे 2 ते 6 जनावरांच्या गोठा उभारण्यासाठी 77,188 रुपये, 6 ते 12 जनावरांच्या गोठ्यासाठी 1,54,000 आणि 18पेक्षा जास्त जनावरांच्या गोठ्यासाठी रुपये 2,32,000 एवढे गोठा बांधण्यासाठी सरकारकडून अनुदान मिळणार आहे. अशा प्रकारची योजना महाराष्ट्र सरकारने अंमलात आणली आहे. आता बघूयात या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत. गाय गोठा अनुदान महाराष्ट्र राज्य 2024 या योजनेकरता फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासीच अर्ज करू शकतात. एका कुटुंबाला फक्त एकदाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तसेच अर्जदाराकडे कमीत कमी 2 ते 6 जनावरे असणे आवश्यक आहे. जनावरांचे टॅगिंग आवश्यक असेल. अर्जदार पशुपालक असावा, त्याला पशुपालनाचे योग्य ज्ञान आणि अनुभव असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदाराने शासकीय कामावर किमान 100 काम केलेले असावे. तसेच स्वतःच्या क्षेत्रावर 20 ते 45 50 एवढे फळझाडे किंवा वृक्ष लागवड करणे या योजनेसाठी आवश्यक आहे. आता बघूयात या योजनेसाठी लागणारे प्रमुख व आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत. त्यामध्ये आधार कार्ड, जनावरांचे टॅगिंग असलेला दाखला, रहिवासी दाखला, जातीचा दाखला, कुटुंबांचे नरेगा ओळखपत्र, ऑनलाईन जॉब कार्ड, जमिनीचा 7/12 व 8 आणि 9 नमुना नंबर 9चा उतारा, बँक खात्याचा तपशील, ग्रामपंचायतीचे शिफारसपत्र, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि पासपोर्ट आकाराचा फोटो एवढे प्रमुख कागदपत्रे या योजनेचा आपल्याला अर्ज करण्यासाठी व लाभ घेण्यासाठी लागणार आहे.
आता बघूयात या योजनेअंतर्गत लाभार्थी प्रवर्ग पात्रता काय आहे. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जाती, दारिद्र्य रेषेखालील इतर कुटुंब, महिला प्रधान कुटुंब, भूसुधार योजनेचे लाभार्थी आणि अल्पभूधारक शेतकरी हे लाभार्थी प्रवर्ग पात्रता यांचा समाविष्ट होत असतो. आपल्याला माहीत आहे की या योजनेअंतर्गत सरकार आपल्याला गोठा बांधणीसाठी अनुदान देणार आहे. त्यामध्ये 2 ते 6 जनावरांच्या गोठ्यासाठी 26.95 चौरस मीटर निवारा असावा आणि त्यासाठी लांबी ही 7.7 मीटर व रुंदी 3.50 मीटर एवढी असावी. तसेच 6 ते 12 जनावरांच्यासाठी 7.7 मीटर, 2.2 मीटर आणि 0.65 मीटर, तसेच मूत्रसंचयासाठी 250 लिटर क्षमतेची टाकी बांधणे आवश्यक आहे. तसेच पिण्याच्या पाण्यासाठी त्याचबरोबर इतर खर्चासाठी 200 लिटर पाण्याची टाकी असणे आवश्यक आहे. आपण ही जी माहिती सांगितली आहे ही 2 ते 6 जनावर एवढ्या जनावरांच्यासाठी आहे. तसेच 6 ते 12 आणि 18 जनावरांच्या यासाठी आपण दुप्पट व तिप्पट पद्धतीने मोजमाप करून एवढे आपण अंदाज बांधू शकतो. आता बघूयात या योजनेअंतर्गत अर्ज कसा करावा किंवा अर्ज करण्याची पद्धत नेमकी कशी आहे. तर पहिल्यांदा आपल्याला आपल्याला ग्रामपंचायतीत जाऊन गायगोठा योजनेसाठीचा अर्ज आपल्याला लिपिकारकडून किंवा ग्रामसेवककडून यांच्याकडून घ्यायचा आहे आणि त्यांचा भरून त्यांच्याकडे जमा करून आपल्याला पोचपावतीही घ्यायची आहे. तर आता अर्ज कसा भरावा याबद्दल बघूयात. या योजनेचा अर्ज आपण सरपंच, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्यापैकी कोणाकडे करत आहोत त्याच्या नावावर बरोबरची खूण करावी. त्याखाली आपल्या ग्रामपंचायतीचे नाव, स्वतःचा तालुका, जिल्हा टाकायचा आहे. अर्जदाराने स्वतःचे नाव, स्वतःचा पत्ता, तालुका, जिल्हा, मोबाईल क्रमांक एवढं टाकून अर्जदार ज्या प्रकारासाठी अर्ज करणार आहे त्यासमोर बरोबरची खूण करायची आहे. अर्जदाराने स्वतःची वैयक्तिक माहिती भरायची आहे व अर्जदार जो प्रकारे निवडेल त्यासंबंधीचा कागदपत्राचा पुरावा जोडायचा आहे. लाभार्थ्यांच्या नावे जमीन असल्यास तो लिहावे व 7/12 8 ग्रामपंचायतीचा 9 नमुना नंबर 9 एवढा जोडायचा आहे. लाभार्थ्याला गावाचा रहिवासी आहे याचा पुरावा जोडायचा आहे. तसेच तुम्ही निवडलेले काम तुम्ही रहिवासी असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये येत आहे का ते सांगायचे आहे. त्यानंतर ग्रामसभेचा एक ठराव द्यायचा आहे. त्यासोबत सरपंच, ग्रामसेवक त्यांच्या सहीचं एक शिफारसपत्र द्यावे लागणार आहे. त्यात लाभार्थी सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असल्याचे असे सांगितले आहे. त्यानंतर लाभार्थ्याच्या कागदपत्रांची छाननी करून अर्जदाराला पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांच्या सह्या शिक्क्यानुसार पोचपावती ही दिली जाणार आहे. अशा प्रकारे आपण या योजनेचा अर्ज भरून अर्ज हा सबमिट करू शकणार आहोत. आता अनेक शेतकऱ्यांचा एक अडचण असते, त्यांना त्यांचा अर्ज हा कधीकधी रद्दसुद्धा होत असतो. तर रद्द होण्याची प्रमुख कारणे ज्यामध्ये आहेत अर्ध महाराष्ट्र, त्यामध्ये म्हणजे अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी नसणे, तसेच अर्जात खोटी माहिती भरल्यास हा सुद्धा अर्ज हा रद्द होत असतो. अर्ज करण्यापूर्वी अर्जदाराकडे पक्क्या स्वरूपाचा गोठा उपलब्ध असल्यास अर्ज रद्द केला जातो. तसेच एकाच वेळी 2 अर्ज केल्यास सुद्धा अर्ज हा रद्द केला जातो. अर्जदाराजवळ गाय किंवा जनावर उपलब्ध नसल्यास तसेच अर्जदाराकडे स्वतःची जमीन नसल्यास हा अर्ज रद्द होत असतो. तसेच अर्जदार शेतकरी हा ग्रामीण भागातील नसल्याचा अर्ज रद्द केला जातो. अर्जदारांनी अर्ज करण्यापूर्वी केंद्र किंवा राज्य शासनाद्वारे एखाद्या सुरू योजनेअंतर्गत गोठा बांधण्यासाठी अनुदान मिळवले असेल किंवा त्या प्रकारचे काही अनुदान घेतले असेल त्यासाठी सुद्धा हा अर्ज, त्यामुळे सुद्धा अर्ज हे रद्द होत असतात. त्यामुळे आपल्याला सर्व माहिती नीट बघून कागदपत्र जोडून अर्ज भरायचा आहे, जेणेकरून आपला अर्ज हा मान्य व आपल्याला अनुदान हे मान्य होईल. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारच्या शेतीविषयक नवीन नवीन योजना, नवीन नवीन शेतीचे तंत्रज्ञान याविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.